मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील पूर्वेला वसलेलं एनकुळ गाव. या गावची यात्रा चाळीस वर्षानंतर राजकीय गटतट हेवेदावे बाजूला ठेवून दुसऱ्या वर्षाच्या तीन दिवसाच्या यात्रा उत्सवासाठी एनकुळ कणसेवाडी ग्रामस्थ नगरी सज्ज झाली असून नाथबाबाच्या नावानं चांगभलं म्हणीत यात्रा उत्सव शांततेत पार पाडला जाणार आहे. अनेक वर्षांची परंपरा असलेली एनकुळ कणसेवाडी यात्रा सातारा जिल्ह्यात तालुक्यात भागात प्रसिद्ध आहे. तरुण युवकांनी चाळीस वर्षानंतर सर्वांना एकत्र घेऊन एक गाव एक यात्रा संकल्प मनात ठेवला आणि यात्रा शांततेत पार पडू लागली. अशा तऱ्हेने तीन दिवस रथोत्सव, बगाड, कुस्त्यांचे आणि आता यावर्षी नऊ तारखेला बैलगाडा शर्यतीचे जंगी मैदानाचे आयोजन करण्यात आले. नाथबाबा यात्रेच्या निमित्ताने यावर्षी रथ आणि बगाड दोन्ही एकत्र भाविक भक्तांना पाहायला आणि दर्शन मिळाले. बगाडाचे आणि यात्रेचे अनेक वर्षांचे वैभव जाणकार लोकांनी सांभाळून ठेवले आहे. या वैभवात मिठाई दुकानदार गावाला सेवा द्यायची या उद्देशाने गेली साठ वर्षांपासून या गावात पंधरा पंधरा दिवस दुकाने थाटत आहेत. भरपूर पैसे मिळावे हा उद्देश न ठेवता यात्रा संपली तरी काही दिवस मिठाई दुकानदार सेवा देत आहेत. अशा तऱ्हेने मंडळी एनकुळ कणसेवाडी यात्रेत तीन दिवस गजी, सनई, रथोत्सव, बगाड, ऑर्केस्ट्रा, कुस्त्या आणि बैलगाडा शर्यतीचे जंगी मैदान पाहायला मिळणार आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. येता पता एनकुळ यात्रेमध्ये आलो आहे. आता एनकुळ यात्रा आज, उद्या आणि परवा भरणार आहे आणि यावर्षी शेवटच्या दिवशी नऊ तारखेला एक आकर्षण आहे, खास बैलगाडी अड्ड्याचं आहे. पहिल्यांदाच बैलगाडी अड्डा आकर्षण आहे आणि आता मेवा मिठाई दुकान थाटलेली आहेत आज एनकुळ यात्रेमध्ये. तर हे सा हे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. साठ वर्ष झाली इथे येतात, काय सांगाल तुम्ही?
इथं यात्रेचं स्वरूप, माझं नाव संजय वसंत दुधाणे.
तुमचं नाव सांगा, गाव सांगा. संजय वसंत दुधाळे दुधाने दुधाने, अच्छा.
वसंत दुधाणे. करकंब दुधाणे. करकमकर.
करकमकर, पंढरपूर तालुका.
हां, पंढरपूर तालुका.
वा वा, छान. तर तुम्ही म्हणला स- साठ वर्षापासून तुम्ही येत आहे, काय म्हणजे स्वरूप साठ वर्षापूर्वी कसं स्वरूप होतं यात्रेचं आणि आज काय वाटतं तुम्हाला?
आमच्या साठ वर्षापूर्वी स्वरूप असं यात्रेचं होतं की यात्रेला लोक आवर्जून यायची नाथबाबाच्या.
हां हां, नाथबाबाच्या.
आणि हा जो ॲटम होता सगळा तो फक्त यात्रेपुरताच मर्यादित होता.
हां, यात्रेपुरता मर्यादित होता.
हां, त्यामुळे यात्रेचं वैभव जे होतं ते अजून ह्या गावातल्या लोकांनी सांभाळून ठेवलेलं आहे आणि यात्रा अशीच उत्तरोत्तर
अच्छा. हां हां अच्छा. हां,
भरपूर भरत आहे.
अच्छा, हां.
हो,
गावाने प्रतिसाद चांगला दिला आहे. बरं, तर तुम्ही म्हणला आता त्या साठ वर्षापूर्वी आणि आज काय वाटतंय? आज दोन हजार पंचवीस साल.
बदल काय नाही, काय फक्त गावाची सेवा करायची ह्या उद्देशानं आम्ही इथे येतो.
हां हां गावाच्या सेवेसाठी तुम्ही येत आहे,
गावाच्या सेवेसाठी आम्ही इथे येतो. काय इथं काय पैसे भरपूर पैसे मिळवावे ह्या उद्देशानं आम्ही येत नाही.
असा उद्दे उद्देश नाही येत. हां
आणि गावातल्या लोकांचं आम्हाला एवढं सहकार्य आहे ह्या साठ वर्षात.
हां.
आमच्या आजोबापासून हा व्यवसाय आहे.
अच्छा अच्छा
आजोबानंतर वडील, वडिलांनंतर मी.
अच्छा.
आज जवळजवळ प मी स्वतः पंचवीस वर्ष झालं वडिलांबरोबर हा व्यवसाय करतो.
काय सांगताय?
त्याच्या आधी वडील पंचावन्न वर्ष सर्व्हिस वडिलांची झाली या व्यवसायात.
मग किती दिवस तुम्ही किती दिवस मुक्काम असतो तुमचा?
मी ब बगाड यात्रेच्या आधी जवळजवळ तीन आठवडे इथं असतो आणि यात्रा बगाड झाल्यानंतर पंधरा दिवसांनी मी घरी जातो, दिवाळीच्या आदल्या दिवशी.
हां. अच्छा, हां. पंधरा दिवसांनी तुम्ही पंधरा दिवस मुक्काम असता इथे?
तसा टोटल माझा सव्वा महिने मुक्काम असतो.
सव्वा महिन्याचा मुक्काम. काय सांगताय?
हो, कंप्लीट सव्वा महिने मा मी इथं थांबतो.
अरे वा, छान. मग काय तुम्ही मग धंदा पाण्याचं कसं होतं, म्हणजे बजेट कसं काय, समाधानी असता का?
समाधानी आहे,
समाधानी आहे तुम्ही. अच्छा अच्छा, मिळेल त्यात तुम्ही समाधानी आहे. मग यात्रा कमिटी यांचं गावकऱ्यांचं सहकार्य पूर्ण सहकार्य.
पूर्ण सहकार्य, पूर्ण कशाही बाबतीत तक्रार नाही त्यांच्या बाबतीत, पूर्ण सहकार्य त्यांचं असतं.
काय सांगताय?
इथं कोण कसलीच अडचण नाही.
कसलीच अडचण नाही.
इथं टोटल सर्व सामान जरी उघडं असलं तरी इथलं सुतडीचा तोडा सुद्धा कोण घेऊन जात.
काय सांगताय?
हो,
अरे वा, छान. तर अशा तऱ्हेने मंडळी गेली साठ वर्ष झाली पंढरपूरवरून येतात आणि दुधाने, त्यांचं आडनाव दुधाने, करकमकर या गावावरून येतात.
करकमकर.
तर समाधानी आहेत आणि पंधरा दिवसाचा इथे त्यांचा मुक्काम असतो या यात्रेत. यात्रा कमिटीचा गावकऱ्याचं सहकार्य चांगलं असतं असं त्यांचं म्हणणं आहे. तर आज एनकुळ यात्रेत तुम्ही दुकान मांडलेलं आहे. आज तीन दिवस यात्रा भरणार आहे, सात आठ नऊ तारीख. तर काय सांगाल तुम्ही, किती वर्षापासून येता इथे एनकुळ यात्रेत?
इथं आता नव्वद सालात नव्वद सालात
हां, नव्वद सालापासून. अच्छा अच्छा. मग यात्रेत तुम्ही किती दिवस असता इथं?
इथं चार दिवस असतो.
चार दिवस. अच्छा, काय यात्रेचं स्वरूप काय म्हणते तुम्हाला अनुभव असेल नव्वद सालापासून?
काय नाही, इथं हे असतो, बगाडा असतो तो दिवस.
बर, हां हां.
चांगली चांगली भरती यात्रा, मस्त फुल यात्रा भरती.
चांगली भरती यात्रा आहे. तुम्ही अच्छा, तुम्ही एवढ्या लांबून येता, काय म्हणजे कसं आहे धंद्याचं स्वरूप कसं असतंय, समाधानी असता का?
भाविक लोक लांब लांब नाही येतात. हा, समाधान
धंदा वगैरे चांगला चालतो?
आहे आहे आहे.
नाथबाबाच्या कृपेने धंदा चांगला होतोय.
चांगला होता.
छान. अजून काय सांगाल यात्रेविषयी? तुम्ही नव्वद साल किती वर्ष झाली?
बघा ना आता नव्वद साला
अच्छा अच्छा, बरोबर, ठीक आहे ठीक आहे. नव्वद सालापासून तुम्ही येताय, ठीक आहे, समाधानी आहे असं म्हणताय तुम्ही. आणि गावकऱ्यांचं सहकार्य कसं असतं तुम्हाला?
नाही, चांगलाच सगळं सांभाळून घेतात सगळे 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 सांभाळून.
चांगलं असतं. यात्रा कमिटी, गावकऱ्यांचं सहकार्य सगळे सांभाळून घेतात. अच्छा अच्छा अच्छा.
तर अशा तऱ्हेने मन मंडळी हे क- ये- कोरेगावचे व्यापारी आहेत. नव्वद सालापासून इथे येतात आणि समाधानी आहेत. चार पाच दिवस एनकुळमध्ये असतात हे यात्रेमध्ये आणि मेवा, मिठाई, जिलेबी, लाडू, अमुक तमुक असं सर्व प्रकारे हे असे दुकान थाटत असतात कोरेगाववरून. तर आणि चांगल्या तऱ्हेने ते म्हणजे समाधानी आहे ते कमिटीविषयी, यात्रेविषयी.
आज नाथसाहेबाच्या यात्रेच्या निमित्तानं येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत. आजचे पहिल्या दिवसाचे कार्यक्रम असे आहेत की तीन साडेतीन वाजता रथाचं भूमिपूजन होऊन रथाचं प्रस्थान होणार आणि आता गजमंडाचा खेळ चालू आहे.
बर. अच्छा.
तसेच डो- पोलीस बांधवांनी ढोल ताशाचा कार्यक्रम दिलेला आहे, त्याची भव्य अशी मिरवणूक होणार आहे.
हां. हां.
तसेच बँजो, सनई सनई तापा बगाडाच्या समोर होऊन गाव फेरी पूर्ण करून पालखी इथून निघेल आणि पालखी इथून निघेल, भैरोबाला पालखी जाते आणि पालखी तिकडं निघाल्यानंतर करमणुकीचा कार्यक्रम संध्याकाळी वैभव ऑर्केस्ट्रा आहे आज संध्याकाळी नऊ वाजता.
अच्छा, आता चौकामध्ये बगाड ह्याच वर्षी नवीन बगाड उभं केलेलं आहे. बरं, त्याविषयी काय सांगाल? आता बगाडाचा कार्यक्रम आहे सुरू.
बगाडाला तशी खूप जुनी परंपरा आहे आणि पूर्वीचा बगाड आणि आताचा बगाड रथ असा आम्ही कॉम्बोमध्ये बगाडाचं नियोजन केलेलं आहे.
हां. अच्छा.
त्या दोन्हीचा मध्य साधून आम्ही बगाड ही संकल्पना तशीच ठेवण्यासाठी प्रयत्न करून आम्ही दहा पाच गावचे बगाड बघितले, रथ बघितले आणि त्यातून आम्ही हा निर्णय करून यंदा नवीन बगाड बांधण्याचा निर्णय केला सर्व ग्रामस्थांनी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.